राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आंबेगाव व शिरूर तालुक्यात जनविश्वास सप्ताह दिनांक 22 जुलै ते 31 जुलै असा साजरा करण्याचा संकल्प केला आहे. त्या संकल्पाअंतर्गत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर शुक्रवार दिनांक 25 जुलै रोजी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. रक्तदान शिबिराचे उद्घाटन कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी कारखान्याचे संचालक अशोक घुले, रामचंद्र ढोबळे, बाबासाहेब खालकर, शांताराम हिंगे, आनंदराव शिंदे, मच्छिंद्र गावडे, बाजीराव बारवे, पोपटराव थिटे, नितीन वाव्हळ, पुष्पलता जाधव, प्रिया बानखिले, कार्यकारी संचालक Chandrakant Dhage, secretary Ramnath Hinge, chief accountant Rajesh Waghchaure, सुरक्षा अधिकारी कैलास गाढवे, महाविद्यालयाचे प्राचार्य नाथा मुकाटे, शिक्षण संस्थेचे OSD BD Chavan, कार्यालयीन अधीक्षक वसंत जाधव, आंबेगाव तालुक्याचे युवक अध्यक्ष वैभव उंडे, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र करंजखिले, शरद बँक संचालक दौलतभाई लोखंडे, अशोक आदक, निलेश पडवळ, पिंटू पडवळ, दिलीप लोखंडे, कारखान्याचे कर्मचारी, महाविद्यालयाचे शिक्षकवृंद, विद्यार्थी व मोठ्या संख्येने रक्तदाते उपस्थित होते.
आज आपल्या संपूर्ण आंबेगाव शिरूर तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांचे आवडते नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवस हा 22 जुलैला संपन्न झालेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव शिरूर पक्षाच्या माध्यमातून 22 जुलै ते 31 जुलैपर्यंत हा कार्यकर्ता सन्मान सप्ताह म्हणून आपण हा साजरा करतोय. याच्यामध्ये अजितदादांच्या सूचनेनुसारच संपूर्ण राज्यामध्ये काही विधायक कार्यक्रम आपण पक्षाच्या माध्यमातून राबवावेत या पद्धतीनं सूचित करण्यात आलेलं होतं आणि याच्यात प्रामुख्यानं रक्तदान शिबिरं, वृक्षारोपणाचा कार्यक्रम, युवा संकल्प अभियान आणि महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं महिलांचे मेळावे असा हा कार्यक्रम जसा राज्यामध्ये संपन्न होतोय तशाच धर्तीवर आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा प्रत्येक गावोगावी हा अभियानाचा कार्यक्रम आज संपन्न होतोय. आणि आपल्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील महाविद्यालयामध्ये सुद्धा अगदी सकाळपासनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सकाळपासून अनेक रक्तदात्यांनी या अभियानामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यांचंसुद्धा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि दादांच्या सूचनेनुसार आपण आपला वाढदिवस साजरा होत असताना तो समाजाच्या हिताचा व्हावा, समाजाला त्याचा उपयोग व्हावा आणि समाजातून त्याच्यामध्ये काहीतरी आदर्श प्रत्येकाने घ्यावा. आज ग्लोबल वॉर्मिंगच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर उन्हाळ्यामध्ये प्रचंड तापमान त्या ठिकाणी वाढलेलं आहे आणि आपल्या सगळ्या नागरिकांची ही एक जबाबदारी आहे की पावसाळ्याच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं वृक्षारोपण जर केलं तर भविष्यकाळामध्ये वृक्षांची त्या ठिकाणी वाढ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, संख्या भरून येईल, जमिनीची जी धूप होते ते सुद्धा थांबलं जाईल. आज देश हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो, कारण इथं 50%पेक्षा जास्त लोकसंख्या ही तरुणांची आहे. आणि म्हणूनच तरुणांना एकत्रित करून त्यांच्या हाताला विधायक पद्धतीचे चांगले काम द्यावं या उद्देशानं युवक मेळावेसुद्धा आयोजित करण्यात आलेले आहेत. महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रमसुद्धा पक्षाने आयोजित केलेला आहे. अशा पद्धतीनं सगळ्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हे सगळे कार्यक्रम होत राहतील. 31 तारखेपर्यंतच कार्यक्रम आहेत. काही काही गावांमध्ये त्या तारखेनंतर सुद्धा काही विधायक कार्यक्रम होतच राहतील. मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून या सगळ्या कार्यक्रमामध्ये वृक्षारोपण असेल, महिला मेळावे असतील, युवक मेळावे असतील, आरोग्य शिबिरं असतील. अजून एक गोष्ट की प्रत्येक सामान्य माणसाच्या ज्या काही अडचणी असतात त्यांना दाखले किंवा बाकीच्या गोष्टींची आवश्यकता असते. या दृष्टीनं शासन आपल्या दारी असं सुद्धा प्रत्येक जिल्हा परिषद गट आणि गणानुसार त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा अनेक लोकांचे जे प्रलंबित प्रश्न होते ते सुद्धा या निमित्तानं मार्गी लागत आहेत. असा हा सगळा विधायक पद्धतीनं हा सगळा सोहळा संपन्न होतोय. या सगळ्या गोष्टीमध्ये तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने उत्स्फूर्तपणानं सहभाग घेऊन हे अभियान यशस्वीपणानं राबवलेलं आहे. त्या सर्व कार्यकर्त्यांचं, रक्तदात्यांचं किंवा संबंधित संस्थांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. 27 तारखेला राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून तालुक्यातील युवकांचा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. सकाळी 10:30 वाजता शिवगिरी मंगल कार्यालय या ठिकाणी हा मेळावा एक तालुक्यातील सर्व तरुणांना एक यशस्वीपणानं जीवनाची वाटचाल करत असताना एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन नेते मंडळींच्या माध्यमातून होणार आहे. त्याच पद्धतीनं 31 जुलैला लांडेवाडीच्या ऑडिटोरियममध्ये आपल्या राज्याच्या महिला आणि बालविकास खात्याच्या मंत्री, ज्यांच्या संकल्पनेतून ही लाडकी बहीण योजना ही योजना महाराष्ट्र शासनाला मिळाली, त्या राज्याच्या कार्यक्षम मंत्री श्रीमती आदितीताई तटकरे या महिला मेळाव्याच्या निमित्ताने 31 तारखेला लांडेवाडीला येत आहेत. 11 वाजता तो सुद्धा महिला मेळावा होतोय. त्यासाठी सुद्धा तालुक्यातील सर्व महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन या निमित्तानं करतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.